बातमी आहे पावसासंदर्भातील Sindhudurg आतून. Sindhudurg मध्ये पावसाची संततधार पाहायला मिळतेय. हवामान विभागानं 9 जून पर्यंत सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देखील दिलेला आहे. तर Sindhudurg मध्ये देखील हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहूयात.
बळीराजासाठी सुखद घटना आहे. आजपासून दुपारनंतर Sindhudurg जिल्ह्यात Monsoon हा दाखल झालेला दिसतोय. दुपारपासून संततधार असा पाऊस पडतोय. ही जी परिस्थिती आहे, जशी मी आता वेंगुर्ले येथे आहे, जशी वेंगुर्ल्यात परिस्थिती आहे तशीच संपूर्ण Sindhudurg जिल्ह्यात परिस्थिती दिसते. सर्वच भागात हा पाऊस पडतो. विशेष म्हणजे किनारपट्टी भागात वेंगुर्ले, मालवण, देवगड असेल, विजयदुर्ग असेल, या किनारपट्टी भागात तसेच सह्याद्रीच्या पट्ट्यात सध्या पाऊस हा पडताना दिसतोय. जरी उद्यापासून 4 दिवस हवामान विभागाने जो येलो अलर्ट जारी केलेला होता, मात्र आताच हवामान विभागाने जी दिलेली माहिती आहे त्यानुसार Sindhudurg जिल्ह्यात उद्याच म्हणजे 9 पासून रेड अलर्ट जारी केला आहे आणि पुढील जे 4 दिवस असतील त्यावेळी ऑरेंज व येलो अलर्ट अशी सूचना ह्या हवामान विभागाकडून देण्यात आल्या आहेत. या संदर्भात प्रशासनाने मात्र सतर्कतेचा इशारा दिला आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी वेगाने जे वारे आहेत ते वाहणार आहेत. आणि एकंदर पाहिलं तर शेतकऱ्यांना ही सुखद घटना आहे, कारण आज जवळजवळ Monsoon आहे तो दाखल झालेला दिसतोय. मात्र उद्या 9 रोजी रेड अलर्ट हा हवामान विभागाने जारी केला आहे. त्यामुळे Sindhudurg जिल्ह्यात उद्यापासून मुसळधार पर्जन्यवृष्टी होईल. सुरेश कौलगेकर, जय Maharashtra, वेंगुर्ले, Sindhudurg.